मी बी कामं चांगली केली पहिली.
हे केलं का रे? के
मी बी पहिलं पी एस I होता, आता फौजदार झालो, प्रमोशन झालं माझं.
शेलार साहेब, गाव कुठलं आहे तुमचं?
गाव पोत्र आहे माझं.
पोत्रे.
हम्म.
मग येवायचे.
आता काय अं, रायरंद लोकांची काय परिस्थिती आहे नेमकी?
आता परिस्थिती आमची अशी चालली. आता पहिले होती लोक मानवत होती, कलाकाराला मानव होता, पण आता काय राहिलं तर आता करायचं कसं तर झाटाचं आपलं ले- मुलासाठी बाळासाठी आपलं काय.
हम्म. किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन पोरं आहेत. पोरगा बारावी पास झाला आता.
हम्म.
त्याच्यासाठीच आपलं धापा धापाच गोळा करून ऍडमिशनला पैसे आपले गोळा करून ठेवले.
पण आधी ही बहुरूपी रायरंद लय फिरायचे गावात हे ते, आता त्यांची परिस्थिती कशी?
हो.
ही संख्या कमी झाली आहे.
आता काय परिस्थिती लय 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 अवस्था बेकार झाली आता. काय पहिलं मान होता कलाकाराला.
हा, पहिला असा ड्रेस ड्रेस अरे
हम्म.
नाही, कलाकारला जुन्या माणसात मान होता.
घरामाग जायचे माणसाने करून.
आता नवीन पिढीमध्ये मान झाला का? आता सगळं टीव्हीवर मोबाईलवर सगळे लोक त्याच्यात कला बघतात. आता आपली कला मागं पडली.
हम्म.
जुनी कला आहे आपली पूर्वीची, शिवाजी महाराजांची कलाकार.
रायरंद जे रायरंद ही जी बहुरूपी कला आहे, ह्यांचं समाजासाठी काय योगदान होतं?
हा.
आणि-
सम- समाजासाठी योगदान म्हणजे कसं आहे, समाजाचं एक मनोरंजन, एक कला.
हम्म.
चला काकू चला लग्नाला चला, घरी नाही दाना हवालदार म्हणा, पोरं बांधा खामाला, कुत्री घ्या काकाला, चाळण घ्या पाणी प्यायला, आणि तवा घ्याचा तोंड पोसाला, लग्नाला निघत पालत्या गाडीत बसून.
हम्म.
लग्न आहे माझ्या सासरेचं बत्तीस तारखेला. आजचं लग्न, उद्याची हळद आणि परवा दिवशी जेवायला यायचं. जेवायला चांगलं आहे, पिठाचा लाडू आहे, शेंबडाची कडी आहे, मेकडाची उसाळी आणि थोका लावून पोळ्या त्या.
वा.
आता तो वगैरे माघारी माग झाला आता. मला बी हा
बरं, रायरंद रायरंद समाजात नसलं तर समाजाचा काय तोटा आहे?
हं. समाजाचा तोटा नाही, पण ही आपली पूर्वीची कला आहे हो.
हम्म.
धर्म असल्यास.
पूर्वीची आता तम तमासगीर झालं.
हम्म.
आता पहिले लोक तमाशाला किती गर्दी होती पहिली बघायला.
लय.
कलाकार म्हणजे जुना पहिला तोच खरा आहे. आता ही नवीन युट्यूब निघाला, त्याचं काय काय लोक काय त्याच्यात मनोरंजन आहे? हे युट्यूबमुळे आमची कला मागं पडली.
हो, चित्राने दिसतंय सगळं.
हा, आता लहान मुलापाशी मोबाईल झाला.
सर
आता आपल्या जुन्या मा- माणसापाशी असा मोबाईल आहे का?
नाही नाही.
सरकारकडून तुम्हाला काय रायरंद ह्या बहुरूपी कलेसाठी काय योगदान बिगदान काय?
नाही, आम्हाला योगदान मिळतं, पण ते कसं आहे, कलाकारला हाही आम्हाला बी पगार चालू आहे.
हम्म. तुम्हाला आहे का पगार चालू? म्हणजे त्याचा लाभ प्रत्येक प्रत्येक रायरंदला मिळतो का कसा?
मिळतं मिळतं प्रत्येक, पण ते करून घेत नाही ते ना लाभ.
अच्छा, म्हणजे त्याच्यासाठी
त्यांच्या त्यांच्यापाशी काय असतं, जिथं कला केलेली तिथं साहेबांची शिफारस व्हायची, लेटर व्हायची, त्या पुरेवर त्यांना पगार चालू होतो.
हम्म. तुमची काय संघटना वगैरे काय आहे का नाही?
आमची संघटना नाही.
नाही का? म्हणजे
म्हणजे कोणी बी येणार, कोणी बी, ही कुठले आमची.
असंघटित आहेत म्हणा सगळे रायरंद महाराष्ट्रातले.
हा, सगळं महाराष्ट्रातलं रायरंद म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणीतलं इथं, आणि ते जमा होते.
मग तुमचा कधी वर्षातून एखादी भेट बीट काय अशी होती का सगळ्या रायरंद लोकांची मीटिंग वगैरे?
होती की, होती होती इकडं ऐकून आपल्या पण पाहुण्याचं ह्याचं चालूच असतात.
कुठं होते? म्हणजे कार्यक्रमातच असं पारंपरिक जे आहे तीच भेट, औपच अनौपचारिक.
हो, तीच भेट आपली. कुठं ह्या गावला चार घर आहे, त्या गावला चार घर आहे, त्या
गुतवायचं.
एखादा कार्यक्रम.
गावला चार घर आहे.